माझं नाव विजय घोलप आहे. मी नुकताच बस चालक म्हणून लागलो होतो. याआधी मी गॅरेजमध्ये काम करायचो, पण ही नोकरी मिळवण्यासाठी मी खूप मेहनत घेतली होती आणि माझं स्वप्नही पूर्ण झालं होतं. मी आईबाबांसोबत कराडला राहतो. गावाकडे मी शेती करायचो, पण त्यातून काही जास्त उत्पन्न मिळत नसे. उलट खतांची पिशवी, फवारणी, ट्रॅक्टर, नांगरणी, मजुरांचे पैसे या सगळ्यावरच खूप खर्च व्हायचा. म्हणून मी गॅरेजमध्ये कामाला लागलो. तिथे मला फक्त पाच हजार रुपये पगार मिळायचा, पण तेही पुरत नसे. त्यामुळे मी बस चालक होण्याचं ठरवलं. मेहनत केली आणि काही वर्षात मला नोकरी मिळाली. मी ठरवलं की तिकडे एकटा राहण्यापेक्षा आईबाबांना सोबत घेऊन जावं. मग माझ्या एका मित्रानं मला एक शहाऐंशी परवडणाऱ्या भाड्याची रूम बघून दिली. तिथे आम्ही शिफ्ट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी कामावर रुजू झालो. सध्या मी लोकल बस चालवत होतो. कॉलेजच्या मुलांना सोडायचो आणि परत घेऊन यायचो. माझ्या जोडीला कंडक्टर उमेश सातपुते होता. तो माझ्यापेक्षा दोन वर्षांनी मोठा. माझं वय पंचवीस आणि त्याचं वय सत्तावीस, म्हणून मी त्याला उमेश भाऊ म्हणून हाका मारायचो. एकदा मी उमेश भावाला म्हणालो, काय हो उमेश भाऊ, या लोकलमध्ये काही परवडत नाही. मला वाटलं होतं की बऱ्यापैकी पगार मिळेल, पण रूमचं भाडं, पाणीपट्टी, लाईट बिल, भाजीपाला, किराणा यावरच निम्मा पगार जातो. हातात काहीच उरत नाही. मला वाटलं होतं की आता तरी माझं आयुष्य रुळावर येईल, पण कशाचं काय. त्यावर उमेश भाऊ म्हणाले, हे बघ विजय, तू जर लोकलच मारत राहिलास तर पगारही तितकाच राहणार. आपण फक्त मुलांना कॉलेजमध्ये सोडतो आणि परत येतो. लोकलमध्ये काही होणार नाही. त्यासाठी लांबची ट्रिप घ्यावे लागतील. मी म्हणालो, अरे भाऊ ते बरोबर आहे, पण आजवर मी कधी लांब ट्रिप मारली नाही. मला रस्तेही व्यवस्थित माहीत नाहीत. उमेश भाऊ म्हणाला, अरे मला माहीत आहेत रस्ते, आणि आजकाल मोबाईलवर मॅप्स आले आहेत, त्याच्या मदतीने कुठेही जाता येतं. मी म्हणालो, पण माझ्याकडे छोट्या बटनाचा मोबाईल आहे. मोठे मोबाईल खूप महाग आहेत, तो घेण्यासाठी तर पूर्ण पगारच जाईल. नको बाबा, आपला लोकलच बरं आहे. त्यावर उमेश भाऊ म्हणाले, हे बघ, लगेच नाराज नको होऊ. मी बोलतो मॅनेजमेंटकडे, आपण लांबची ट्रिप घेऊ, फक्त महिनाभर लोकल करूया.
बरं ठीक आहे, मी म्हणालो. महिनाभर आम्ही लोकल ट्रिप मारल्या. मग उमेश भावानं माझं म्हणणं मॅनेजमेंटकडे सांगितलं आणि बदली करून घेतली. तो स्वतःही माझ्यासोबत शिफ्ट झाला. दुसऱ्या दिवसापासून मी लांबच्या ट्रिपवर जाणार होतो. पगारही वाढणार होता, त्यामुळे मी खूप खुश होतो. पण मला रात्रपाळी देण्यात आली होती. संध्याकाळी मी उमेश भाऊला कॉल केला. कॉल उचलल्यावर मी म्हणालो, अहो उमेश भाऊ, उद्या रात्री आपली पहिली लांबची ट्रिप आहे, पण कुठे जायचं आणि किती वाजता निघायचं हे माहीत नाही, तुम्ही विचारून बघा. ते म्हणाले, अरे कॉल करण्याची गरज नाही, त्यांनी सांगितलंय की रात्री आठ वाजता यायचं, आपण गेल्यावर समजेल कुठे जायचं आणि किती वाजता निघायचं. आणि जेवणाचं काय, डबा न्यायचा की आधी जेवून निघायचं? मी विचारलं. हे बघ, डबा खाण्यासाठी वेळ मिळणार नाही, त्यापेक्षा घरून जेवूनच निघूया, उमेश भाऊ म्हणाले. बरं ठीक आहे, मग उद्या रात्री आठ वाजता भेटू. एवढं बोलून मी फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी रात्री मी निघालो. वाटेत चालताना आईचा फोन आला. मी कॉल उचलला. आई म्हणाली, अरे विजय, स्वेटर विसरलास का? घ्यायला हवा होता, थंडीचे दिवस आहेत. मित्रांनो, त्यावेळी थंडी सुरू झाली होती. मी म्हणालो, नाही का आई, आज राहू दे, उद्यापासून नेईन. आणि एकदा गाडीत बसलो की इंजिनमधून येणारी गरम हवा लागते, त्यामुळे बस चालवायला त्रास होणार नाही. बरं बरं, उद्यापासून घेऊन जात जा, चल ठेवते फोन. आणि तिकडून आईनं फोन ठेवला. मला पोचायला अजून थोडा वेळ बाकी होता, म्हणून मी उमेश भाऊला फोन केला. त्यांनी फोन उचलला. मी विचारलं, निघालात का उमेश भाऊ? ते म्हणाले, हो हो, दहा पंधरा मिनिटात पोहोचतो. त्यांनी परत विचारलं, तू पोहोचलास का? नाही नाही, अजून नाही, पण पाच मिनिटात पोहोचेन. ते म्हणाले, बरं बरं, ठेवतो फोन. बसस्टँडवर पोहोचल्यावर मला माणसांची फारशी गर्दी दिसली नाही. मनातच मी म्हणालो, अरे बापरे, इथे तर खूप प्रवासी कमी आहेत, मला लांबच्या ट्रिपवर पाठवतील ना? मी ऑफिसमध्ये गेलो. तिथे आमचे एस टी ड्रायव्हर परशुराम बसले होते. ते थोडे थकलेले वाटत होते. मी त्यांना विचारलं, काय परशुराम मामा, खूप थकलेले दिसत आहात? ते म्हणाले, काही नाही रे, आताच पुण्यावरून आलोय, गाडी चालून चालून पूर्ण मणका कामातून गेलाय. मी म्हणालो, हो ना, मला पण आता निघायचंय, पण अजून कुठे जायचं ते सांगितलं नाही. तेवढ्यात उमेश भाऊ आले आणि म्हणाले, अरे विजय, अर्ध्या तासात आपल्याला निघायचंय.
मी विचारलं, अहो पण अजून कळलं नाही की नेमकं कुठे जायचे आहे. उमेश भाऊ म्हणाले, अरे मला त्यांनी फोनवर सांगितलंय, इथून प्रवासी घेऊन चिपळूणला निघायचंय. मी म्हणालो, बरं बरं, तोपर्यंत मी बसचे टायर तपासून घेतो, उगाच काही गोंधळ होऊ नये, एकतर पहिलीच ट्रीप आहे. मी बसचे टायर तपासले आणि आत जाऊन बसलो. थंडी चांगलीच पडली होती. आत आल्यावर अंगाला ऊब मिळाली. मी लाईट लावून मागे बघितलं तर आत एकही प्रवासी नव्हता. तेवढ्यात आठवलं की अजून कराड चिपळूण ही पाटी लावली नव्हती. मी समोरून पाटी काढली आणि काचेसमोर लावली. तेवढ्यात उमेश भाऊ आत आले आणि म्हणाले, अरे विजय, बस निघायला फक्त दहा मिनिटे बाकी आहेत, तोपर्यंत माझ्या मोबाईलवर मॅप लावूया. मी म्हणालो, बरं लावा. आम्ही मॅप लावला, त्यात अंतर तीन तास दाखवत होतं. मी विचारलं, अहो भाऊ, म्हणजे आपल्याला पोहोचायला तीन तास लागणार? ते म्हणाले, हो, कारण आपल्याला कुंभारळी घाटातून जावं लागणार आहे. मी घाईत असल्याने काही जास्त लक्ष दिलं नाही. तेवढ्या स्पीकरवरून सूचना आली, बस क्रमांक चाळीस सत्त्याण्णव कराड चिपळूण असं दोन वेळा सांगण्यात आलं. मी निघायच्या आधी घड्याळात पाहिलं, आठ वाजून पन्नास मिनिटं झाली होती. म्हणजे इथून निघायला नऊ वाजेल. तेवढ्यात काही प्रवासी आत आले. मी बघतच होतो आणि डोक्याला हात मारला. मी उमेश भाऊंना म्हणालो, काय हो भाऊ, पहिलीच ट्रीप आणि एवढे कमी प्रवासी, जेमतेम आठ दहा जण आहेत. उमेश भाऊ म्हणाले, अरे असू दे रे, आपल्याला पगार मिळतोय ना, मग टेन्शन नको घेऊ, घे देवाचं नाव आणि काढ बस. मी देवाचं नाव घेतलं आणि स्टेअरिंग वळवत बस बाहेर काढली. हलकी थंडी लागत होती, पण इंजिनची गरम वाफही लागत होती, त्यामुळे जास्त लक्ष दिलं नाही. उमेश भाऊ मागे तिकीट काढायला गेला. तिकीट काढून झाल्यावर ते म्हणाले, अरे विजय, चिपळूणचे एकही प्रवासी नाहीत, सगळे मागच्या गावचे आहेत. मी म्हणालो, बरं बरं, मोबाईलवर मॅप चालू ठेवा, नाहीतर उगाच रस्ता चुकू. त्यांनी मॅप लावून जागेवर बस घेतली. आता जसजसे स्टॉप आले तसतसे प्रवासी उतरत गेले. बघता बघता फक्त दोन प्रवासी राहिले. काही अंतरावर त्यांचा स्टॉप आल्यावर तेही उतरले. मी मागे वळून पाहिलं की कोणी प्रवासी उरलाय का, पण बस पूर्ण रिकामी होती. मी उमेश भाऊला हसत म्हणालो, भाऊ आता अख्खी रिकामी बस थेट चिपळूण. तेही हसू लागले. काही गाव आम्ही पार केली. मी विचारलं, भाऊ एकदा मॅपमध्ये बघा, पुढे कोणतं गाव आहे? त्यांनी मोबाईल उघडून पाहिला आणि म्हणाले, अजून पुढे एक गाव आहे, त्यानंतर घाटमाथा सुरू होईल.
मी विचारलं, म्हणजे त्या गावानंतर कुंभारळी घाट सुरू होणार? हो, ते म्हणाले. बघूया, पहिल्यांदाच आपण त्या मार्गे जाणार आहोत, मला पण पाहायला मिळेल. मी आधी मॅपमध्ये पाहिलं होतं, तो घाट तब्बल वीस किलोमीटरचा आहे आणि हा इथला सर्वात मोठा घाट आहे. ते म्हणाले, विजय, याहूनही मोठे घाट असतात, तुझी तरी फक्त सुरुवात आहे. हळूहळू आम्ही ते गाव पार केलं आणि घाट माथ्याला लागलो. चढण असल्यामुळे बसचा वेग कमी झाला होता. हळूहळू बस पुढे जात होती. अचानक दाट धुकं आलं आणि समोरचं काहीच दिसेनाचं झालं. एकतर बसच्या लाईटचा प्रकाशही खूपच कमी होता. मी बाजूचा रस्ता धरून गाडी चालवत होतो. तेवढ्यात उमेश भाऊ म्हणाले, विजय, तुला थंडी नाही वाजत आहे का? मी म्हणालो, हो ना भाऊ, ज्या क्षणापासून घाटमाथा सुरू झालाय ना त्यापासून अंगावर काटेच काटे येत आहेत. पण एवढी बस बंद असूनही थंडी कशी काय वाजते हे समजत नाही. उमेश भाऊ म्हणाले, तू लाईट लाव बरं. मी लाईट लावली. उमेश भाऊंनी मागे पाहिलं. जिथे प्रवासी बसले होते तिथल्या खिडक्या उघड्याच होत्या आणि त्यातून थंड हवा येत होती. त्यांनी त्या सगळ्या खिडक्या बंद केल्या आणि आपल्या सीटवर येऊन बसले. साधारण पाच किलोमीटर घाटात आलो असू तोच अचानक बसचा वेग कमी कमी होऊन बस थांबली. उमेश भाऊ घाबरून म्हणाले, काय रे विजय, बस का बंद पडली? मी बस पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण कितीही केलं तरी ती सुरू होत नव्हती. अचानक इंजिनातून धूर येऊ लागला. मी म्हणालो, भाऊ, मला वाटतं बस गरम झाली आहे. मी पहिल्यांदाच बस घाटातून घेऊन जातोय, त्यामुळे मला जास्त माहिती नाही. हे बघा, मीटरमध्ये लाल लाईटही लागली आहे. बहुतेक आपल्याला किमान तासभर तरी थांबावं लागेल. समोर पाहिलं तर संपूर्ण घाट दाट धुक्यात बुडून गेला होता. नेमकं समोर काय आहे ते अजिबात दिसत नव्हतं. मी हलका होण्यासाठी खाली उतरलो. बाहेर येताच थंडी वाजायला लागली. माझ्या मागून उमेश भाऊही उतरले. ते म्हणाले, काय रे, खाली का उतरलास? मी म्हणालो, चला जरा हलकं होऊन येऊ. आम्ही एस टीच्या मागे जाऊन हलकं झालो. ते म्हणाले, विजय, बससमोर शेकोटी करूया, थोडी तरी थंडी कमी होईल. मी म्हणालो, बरं, पण पेटवायला लायटर आहे का? ते म्हणाले, हो आहे ना. मी रस्त्याच्या बाजूला जाऊन काळी कचरा गोळा केला. त्यावर थोडाफार दव पडलं होतं. मग आम्ही बससमोर शेकोटी केली आणि शेकत बसलो.
उमेश भाऊ म्हणाले, आता कुठेतरी बरं वाटतं. हो ना, या धुक्यामुळे आपण घाटात आहोत की अजून रस्त्यावरच हेही समजत नाही, मी म्हणालो. असं बोलत असताना मी सहज म्हणून दरीत एक दगड फेकला आणि जो आवाज आला ते ऐकून माझं रक्तच गोठलं, कारण दगड दरीत मारला होता. पण आवाज तसा आला जसा आपण विहिरीत दगड टाकतो आणि पाण्यात आवाज घुमतो, तोच आवाज पुन्हा घाटात गुणगुणला. मी घाबरून उठून उभा राहिलो. उमेश भाऊ म्हणाले, काय रे, काय झालं? मी थरथरत म्हणालो, भाऊ तुम्हाला दरीतून काही आवाज नाही आला का? मी दगड टाकला तेव्हा. मी गोंधळत गोंधळत बोलत होतो. ते शांतपणे म्हणाले, कसला आवाज? अरे फक्त रातकिड्यांचा आवाज येतोय. मी जाऊन आतमध्ये बसलो. उमेश भाऊ तिथेच बसले होते. मी घड्याळात पाहिलं, रात्रीचे बरोबर बारा वाजले होते. इतक्यात उमेश भाऊ धावत आत आले. मी घाबरून विचारलं, काय हो, काय झालं, एवढं धावत का आलात? ते घामाघूम होत म्हणाले, अरे तू आत बसायला गेलास त्यानंतर मी सहज वर पाहिलं आणि बघतो तर बस जोरजोराने हलत होती. मी म्हणालो, अहो पण बस कशी हलणार? ते ओरडून म्हणाले, अरे विजय, खरंच माझ्यावर विश्वास ठेव, बस सुरू कर, आपण लगेच निघू. मी पुन्हा बस सुरू करण्याचा प्रयत्न करू लागलो. शेवटी बस सुरू झाली. मी जमेल तसं चालवू लागलो, पण असं वाटत होतं की कोणीतरी प्रचंड जोराने मागून बसला धक्का देत आहे. उमेश भाऊला कळलं होतं की काहीतरी वेगळंच आहे. मी बस वेगात चालवत होतो, पण मागून पुन्हा त्या किंकाळ्या येत होत्या, इतक्या जोरात की कानाचे पडदे फाटतील असं वाटत होतं. उमेश भाऊ घाबरून मला म्हणाले, विजय, तुला आवाज ऐकू येतोय का? मी थरथरत म्हणालो, हो भाऊ, ऐकतोय. मी बस वेगाने घेऊन जात होतो. उमेश भाऊ आसनाला घट्ट धरून बसले होते. तेवढ्यात बसला जोराचा धक्का बसला. माझ्या हातातून स्टेअरिंग सुटलं. बस सरळ पुढे जाऊन कुठेतरी आदळली. लोखंडासारखा प्रचंड आवाज झाला आणि माझी शुद्ध हरपली. जेव्हा डोळे उघडले तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो. समोर आई, बाबा आणि पोलीस उभे होते. माझ्या डोक्याला मार लागला होता. ते पोलीस म्हणाले, तुम्ही ड्रिंक करून बस चालवत होता का? मी बोलणार होतो, पण माझं तोंडच उघडत नव्हतं. तरी मी आई बाबांना खुणेने सांगितलं, उमेश भाऊ कुठे आहेत? आई म्हणाली, त्यांना I C यूमध्ये ठेवले आहे, त्यांना पण खूप गंभीर मार लागला आहे.
तेवढ्यात पोलीस म्हणाले, आम्ही निघतो, तुम्ही बरे झाल्यावर भेटू. आणि हो, तुमची बस दरीत पळता पळता वाचली. बस थेट डिवायडरला जाऊन ठोकली आहे. बस आणि दरी यांच्यात फक्त एक पावलाचं अंतर राहिलं होतं. ते गेल्यावर मी थोडा आराम केला, पण तेवढ्यात कसला तरी आवाज झाला. मी झोपेतून दचकून उठलो. समोर पाहिलं तर मी पुन्हा त्या घाटात होतो. मी रोडवर झोपलो होतो. बाजूला शेकोटी पेटलेली होती आणि समोर माझी बस उभी होती. पण त्या बसमध्ये ड्रायव्हर सीटवर कोणीतरी बसला होता. तो एक माणूस होता. रागावलेल्या आणि क्रूर नजरेने माझ्याकडे बघत होता. इतक्यात त्याने बस सुरू केली आणि ती थेट माझ्या अंगावर आणू लागला. मी उठून बसलो, पण जागेवरून हलतच नव्हतो. जणू मी रस्त्याला चिटकलो होतो. आणि तेवढ्यात त्याने बस माझ्या अंगावर घातली. मी दचकून जागा झालो. बाजूला आई बसली होती. मला पूर्ण घाम फुटला होता. मी आईला हलक्या आवाजात हाक मारली. आई माझ्याकडे बघून उठली आणि म्हणाली, अरे विजू, काय झालं? एवढा घाम? मी आहे ना. आईने माझा घाम पुसला आणि म्हणाली, काय झालं तुला एवढं घाबरायला? पण मी तिला काही सांगितलं नाही. काही दिवस मी हॉस्पिटलमध्ये होतो. उमेश भाऊही माझ्यासोबत होते. आम्हा दोघांना एकत्र डिस्चार्ज मिळाला. मी घरी आलो. काही दिवस आराम केला, पण मला जे स्वप्न पडलं होतं त्यातला तो माणूस कोण होता याचा विचार सतत करत बसायचो. शेवटी मी आईला सगळं सांगितलं, पण त्याबद्दल तिला काहीच माहिती नव्हतं. आईने माझी दृष्टा काढली. हळूहळू मी त्या गोष्टीचा विचार करणं सोडलं आणि पुन्हा कामावर रुजू झालो. उमेश भाऊही पूर्ण बरे झाले. पण आजही त्या घाटात नेमका काय होतं, तो दरीतून आलेला पाण्याचा आवाज, त्या एका मागोमाग आलेल्या किंकाळ्या आणि तो माणूस, याचा उलगडा काहीच झाला नाही. त्या वेळेपासून मी मात्र रात्रपाळी करायची कायमची सोडून दिली आणि पुन्हा लोकलमध्ये बदली घेतली.